घरचा तंत्र आणि घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वात स्वागत आहे. आज तुम्हाला एक दुर्मिळ अशी वनस्पती दाखवतोय. ही जिथं भेटेल तिथं भेटते आणि जिथं जिथं नाही तिथं नाही. बघा ही वनस्पती, हिला अश्वगंधा म्हणतात मित्रांनो. हिच्या नावामध्ये एक गूढ रहस्य आहे. अश्वगंधा म्हणजे हिचा जर असा हात लावला तर अश्वासारखा घोड्यासारखा वास येतो, उग्र वास येतो ह्याला वनस्पतीला. आणि ही वनस्पती मित्रांनो बघा, हे जे बी बघा ओळखून घ्या, ही हिरवे बी आहे. हे जे पिकलेले बी बघा, हे बघा पिकलेले बी, आणि ह्याच्यामध्ये एक बारीक बारीक बी राहतं. हे खायला पण चालतं, एवढं काही हे नाही. ह्याच्यामध्ये बारीक बी बघा, हो का असे. हे अश्वगंधा तुम्हाला वजन वाढविण्यासाठी चालतं आणि वजन कमी करण्यासाठी बी चालतं. तर वजन वाढविण्यासाठी ह्याचं पंचांगाचं चूर्ण घ्यायचं तुम्हाला मित्रांनो. ह्याचं पंचांगाचं चूर्ण जर घेतलं तुमचं वजन वाढतं. आणि तुम्ही ह्याचे दोन पानं ताजे जर तुम्ही असे ह्याचे दोन पानं जर रोज खाल्ले तुमचं वजन कमी होतं आहे. ह्याच्या बघा औषधाचे असे गुणधर्म आहेत. दोन पानं जर खाल्ले कंटिन्यू तर वजन कमी करायला मदत करतं. आणि ह्याचं पंचांगाचं चूर्ण जर तुम्ही खाल्लं तर वजन वाढतं आणि शक्ती अश्वासारखी येते, म्हणजे घोड्यासारखी माणसाच्या अंगात शक्ती निर्माण होती. ही ह्या अश्वगंधाची ओळख आणि पहिचान. बघा अश्वगंधाच्या झाडाचं भेटलेलं आपल्या इथं एक असं चांगल्या प्रकारे. एवढा होईल तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. अश्वगंधाच्या बिया ह्याला बघा भरपूर लागलेल्या आहेत. इकडून बघा वाळलेल्या बिया आहेत. प्रत्येकापर्यंत व्हिडिओ पोहोचवा. साईराम.